बरीच माणसं गेलीत केळशीतली. केळशीतली बघा, साखरेतली बरीच माणसं, ते बघा तिकडे उभी आहेत. दिसली काय तुम्हाला? वाट बघताय थोडीशी, बरीच जण गेलीत. आमचं हे जुनं हेच मार्केट आहे केळशी. या मोसमामध्ये आता आंबे झाडावरती ऑलमोस्ट पिकलेले असतात. आता हे पडीचे आंबे.
हम्म.
उभा. आम्ही केळशीमध्ये आलोय आणि मुसळधार पाऊस अचानक सुरू झालाय. आम्ही आता केळशीमध्ये अडकलो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय केळशीला. साखरीत आहोत, साखरीतनं आम्ही केळशीत चाललो आहे. तर केळशीत जाताना होडीचा प्रवास असणार आहे आणि तिकडे जाऊन आपण बाजारपेठेत थोडंसं शॉपिंग करणार आहोत आणि आमचं काही काम आहेत पर्सनल. तर या साईडला बघताय प्रज्ञू आहे, केळशीत जाऊया.
चला केळशीला जातो. हो.
आणि इकडे प्रांजू आहे आणि मावशी पण आहे. कुठे गेली तेजल?
मावशी पण आहे, तेजल गेले पुढे.
हां
तिचं रेशन कार्डाचं नाव आहे ना, तर ते अंगठा द्यावा लागतं पुढे, त्याच्यामुळे ती ताई बरोबर पुढे गेले.
ओके, ते थंब द्यायला लागतं. पुढे गेलेत आणि साखरीतली बरीच माणसं आज गेलीत ना केळशीत.
हो, बरेच लोक गेले.
तर चला आपण पण जाऊया. असा होडीतनं प्रवास करून चालत चालत जरा ते एक वेगळी सफर होणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. चला, प्रज्ञू तयार झाला, सगळेजण सकाळपासून रेडी झाले होते.
चला.
आणि एकदा केळशीत माणसं निघाली की सगळीच निघतात, म्हणजे बऱ्यापैकी लोकं एकत्र निघतात.
हा बघ किती काळे काळे आहे ना.
काळी काळी ब्लॅक मांजर आहे. आणि आरावून दाखवलं, आरावून दाखवलं बघ कसं त्याने.
बघ बघा ब्लॅक वाली.
मस्त मस्त आहेत मांजरं. आज पण आबूट आहे. अरे मी टोपी आणायला विसरलो बघ.
माहिती ना.
जाऊ दे चल. गावाला वातावरण किती मस्त आहे. आता पावसात तुम्ही याल ना, एक महिनाभराने याल ना, तर इकडे गवत वगैरे उगवलेलं बघायला मिळेल. आणि ह्या दाढी आहेत, इथे पेरणी केली जाईल. एक दहा दिवसांनी पेरणी होईल आता सुरू. गावातली घरं आहेत अशी. मी गावाच्या बाजूनेच रस्ता आहे खाली बंदरात जाण्याचा.
कामाचे करायचे.
हम्म, काही कामं आहेत आमची ती करायची आहेत.
मेन म्हणजे रे रेशनिंग आणायचे.
हां, रेशनिंग वगैरे आणायचे. म्हणजे गावाला आलो की बरीच सारी कामं असतात ऑफिशियल वगैरे. तर आम्हाला मंडणगडला पण जायचं आहे. आमचे काही सर्टिफिकेट वगैरे काढायचे आहेत. मुलांची नावं काही आहेत रेशन कार्डवर चढवायची आहेत, काही मुंबईला आहेत ती उतरायची, सगळ्या बऱ्याच काही काही गोष्टी आहेत. हे बघा, गाव ह्या साईडला राहिला पाठीमागे आणि गावाच्या बाहेरून असा रस्ता आहे जातो खाली. रस्त्याला भरपूर सारी करवंदीची जाळी आहे, ते बघा खूप आहेत. जसं जसं ऊन पडेल ना तसे पिकत जाणार एक एक एक. उतरताना काय वाटत नाही, चढताना हालत खराब होते. काही सामान नसेल ना तरी पण दम लागतो इथे, कारण पूर्ण तीव्र चढण आहे. उतरताना डोंगर पटापट उतरतो आपण. मग आम्ही असं दर दरवेळेस सोबत आम्ही जायचो केळशीत तेव्हा. मला वाटतं ही पहिलीच अशी वेळ असेल ना आपण असं सगळे आता तेव्हा मामी मिस करतोय आम्ही. असं वाटतं सोबतच आहेत अजून.
बॅग जड आहे ना.
तिकडे त्या तरीकडे जायचं आपल्याला, त्या अरबी समुद्राच्या तोंडाजवळ. तिकडे बरीच माणसं गेली केळशीतली. केळशी ती बघा, साखरीतली बरीच माणसं ती बघा तिकडे उभी आहेत. दिसली काय तुम्हाला? वाट बघतायत होडीची, बरीच जणं गेलीत. आणि आपल्याला पूर्ण डोंगर आहे ना, हा उतरून खाली जायचं आहे. उतरताना उतरतोय, चढताना हा ही डाग एकदम भरणार आहे, पाय धरतात नंतर. आम्हाला येताना कागद पण घ्यायचे आहेत. पावसाळ्यात पूर्ण सगळं जिथे सडकतं ना पाणी, तिथे साईडला कागद वगैरे लावावं लागतं. करवंद गोड बघ आहेत, खाऊन बघ, गोड आहेत हे बघ, हे घे, हे बघ, हे घे, ही गोड आहे ना, ही गोड आहे.
जास्त आंबट आहे. हम्म आंबट आहे थोडं आंबट आहे.
बहुतेक आम्ही बंदरात पोचलो आता जवळपास. इथे खडकाजवळ आम्ही गेलो पुढे की बंदर आला. आणि आम्ही जो पाठीमागे डोंगर दिसतोय तो उतरून खाली आलो आहे. आणि उन्हाचा उकाडा सुरू झाला आता. मध्ये मध्ये आबूट येत आहे, पावसाचे ढग, पण तरी पण उकाडा होतो. तर आता हा उन्हाळ्याचा शेवटचा काळ, एक पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होईल आणि मग इकडे वातावरण हिरवंगार होईल. एकदा गेली की साखरीची माणसं सगळी येतात पुंजून, सगळी
बोट आली होडीत तर सगळी माणसं
नाही बसणार. खालनं कुत्री पण येतात, त्यांना काय भेटतं खायला?
उघडता सगळं
किती कुत्री आलीत बघ, यांना काय भेटतं खायला इकडं?
निघाली माणसा गेली माणसं बघ किती हात
कालवा. माणसं नाही आता गेली, गेली बहुतेक.
काय गेली ही उभी हात
ती येत आहे ना होडी दुसरी, काय आले.
दुसरी होडी आहे तिथं.
हे बघा, हीच ती कालवांची ऐतिहासिक भाट, जिथे आम्ही कालवा काढायत असतो. आणि आज पण काय काय महिला आल्या, दररोज येतात. म्हणजे अगदी शिमगा सुरू झाला मार्च महिन्यापासून इकडे कालवं सापडायला सुरुवात होतात. म्हणजे अशी बाराही महिन्यात असतात, पण आता ह्या सीझनमध्ये खाण्यासारखे. काल आम्ही इकडेच आलेलो कालवा काढायला आणि हाच रस्ता जातो होडीपाशी. पाणी ओटी आहे म्हणून इथपर्यंत आपली होडी लागते, नाहीतर आपल्या डोक्याच्या वर पण पाणी होईल एवढं पाणी असतं इथे. होडी किनाऱ्याला तिकडे लागते, कातडाजवळ, त्या तिकडे. एवढी माणसं चालली साखरीतली. चला होडी आली. वीस मिनटं थांबल्यानंतर दुसरी होडी आली आम्हाला न्यायला. पहिल्या तीन ट्रिप गेल्या, बरीच माणसं गेलीत आज. ही सगळी कसरत आहे इकडे. अशा बऱ्याच अगोदर दुर्घटना घडलेल्या पण आहेत त्या साईडला, पण ते काय तेव्हा न्यूजवरती वगैरे काय यायचं नाही. आता फायनल इकडे ब्रिज बनतोय कोस्टल रूटमधून, तर कधी होईल काय माहिती. मागे अर्धवट राहिला होता. आमचं हे जुनं हेच मार्केट आहे केळशी.
कधी कधी जास्त लोड आला की थोडं जास्त, पण आता पाणी ओटी आहे, पाणी कमी आहे, तर भरलेलं पाणी असेल ना तेव्हा आता किती भीती वाटते. तर आम्हाला सवय आहे तशी. मस्त वातावरण झालं आहे, ढग आले तसे, सूर्यमध्ये मध्ये दिसत पण नाही इथे. बघा पूर्ण जाते खाली. हे ओटी असताना आता ओटी आहे, पाणी भरलं असेल तेव्हा तर इथं काठी पोचतच नाही ते. पंधरा फुटाच्या वर, पंधरा वीस फुटाच्या वर आहे. काहीतरी इथं बंगलो बांधलाय.
हो, उतरा तिला.
आमच्यासोबत आलेली अर्धी मंडळी इकडे दालदोडीमध्ये गेलीत, ती होडी गेली त्या साईडला. आम्ही बऱ्याच दिवसानंतर या साईडला आलो आहे. इकडे डुंगात काही जायचं असलं की ह्या साईडने आम्हाला उतरायला लागतं. चला शॉर्टकटमध्ये आता हा एक टाइम समुद्रच झाला आता इकडे पण. सगळ्यांच्या घराच्या मागे वाडी आहेत, म्हणजे नारळी उपळीची झाडं, आंब्याची झाडं, खूप मोठी मोठी जुनी झाडं आहेत. सुंदर आहे केळशी. ये लवकर चला. हा पूर्ण आहे गुजरवाडा. वेगवेगळ्या वाड्या आड्या आहेत तिकडे. आणि केळशीतली बरीच मंडळी आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहेत, म्हणजे पुण्यामध्ये खूप जण आहेत, पुण्यात आणि मुंबईमध्ये काही परदेशी पण आहेत. तर इकडे त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घरं बिरं दिसतात, चांगलं वाटतं त्यांना, जुन्या आठवण आहेत. आता अशी आगोटची सगळी तयारी, फाटी लाकडं भरून ठेवणार. काही काही जुने वाडे पण आहेत, बरीच घरं अजून कौलारू आहेत.
पुढेच आहे.
हा, आणि आता नवखी घरं बनतात ती सगळी कॉन्क्रीटची.
हम्म.
चला आता पण आपण इकडे कामं करत करत जाऊया पुढे. या मोसमामध्ये आता आंबे झाडावरती ऑलमोस्ट पिकलेले असतात. आता हे पडीचे आंबे, झाडावरतीच झाड पिके आंबे, हापूस आहेत.
आणि एक खाली पडला आता.
हां, दोन्ही पडले आताच. हे का, बघ कसे पिवळे पिवळे आहेत ना.
दोन्ही पडले. हा भरपूर पिवळा आहे. हा पण पिवळा आहे. तयार आहे.
हे खूप गोड, हे थोडे आंबट गोड लागतात, पण ही खरी हापूसची रिअल चव असते, मस्त वाटतं ते खायला.
गोड आंबा.
हां, मिठाचे वगैरे मस्त लागतात ते. आणि वरती आहेत काही असे लांबसे असतात ना पाडाला, तर ते राहतात तसे मग असे पडतात वाऱ्याने. केळशी खूप मोठं गाव आहे, एवढं अंतर आम्हाला आता चालायचं आहे. वादळामध्ये कितीतरी झाडं तुटली म्हणून नाही तर किती जुनी झाडं आणि पोपळी वगैरे इकडे पूर्ण गच्च दाट झाडी होते. पण आता पडला आंबा एक, बापरे सारपा पडलाय खाली, बघ किती आंबे पडले बघा खाली. एक काका आहेत, त्यांच्या घराच्या मागे इकडे वाडी आहे आणि त्या वाडीच्या इथे आम्ही, ते ओळखीचे आहेत त्यांच्या, हां, तर त्यांचं तिकडे त्यांचं जुना घर आहे, खूप शंभर वर्ष जुना. तर तिकडे जांबाचं झाड आहे, जाम खूप कडे मोठे, अरे बापरे खाली बघ किती पडलेत, बापरे बघ, वाव
जवळ जवळ आहेत. जवळ जवळ. बघ बाबू.
त्याला भरपूर आवडतं.
हम्म, मस्त.
किती आहेत,
हे बघा, मोठे मोठे आहेत.
गोड पण आहेत. वादळामध्ये त्यांच्या इकडे तुटले भरपूर काय पोकळी वगैरे, पण जाम मस्त लागतात.
तरी मी सोबत खाऊया.
हम्म?
सोबत. हे बघ, वरती बघ किती आहेत.
वरती मोठे मोठे आहेत.
हा गुढी बघितली लागली. हा बघ, ही गुढ बघ केवढी आहे.
हम्म. मी तर
हम्म.
बघ
हो. माझं पडून खराब होत. हळू पाड, हळू पाड. सगळे पडून हे बघ खराब होत आहेत. घे, पाडायला.
चांगले चांगले घे. आता पडलेत ते.
ते हाता पडलेले घे.
आता पडलेले असे खराब झाले थोडे.
हे बघ दबले खाली, नाजूक आहेत ना ते. हे बघ नाजूक आहेत.
धू धू मस्त धुशील.
हम्म धु. मस्त. ते बघ ते बघ ते ते फ्रेश आहेत ते बघ.
हे काय?
हा गोड आहे.
हा का एक?
जास्त मोठे असतात ते गोड असतात.
हम्म.
हे बघ इथे जास्त मोठे आहेत. ठीक आहे
हा नको.
ठीक आहे. हे बघ इथे मोठे आहेत. खूप यांचं जुनं घर आहे आणि इकडे पूर्वी मोटाने असे पाणी यायचं साईडला बघा, पाटाने जायचं. आणि विहीर आहे खाली, जुन्या काळची विहीर आहे.
नको बारीक.
राहू दे.
नको.
पाणी बघ किती विहिरीला आहे.
बेडूक आहे, मच्छी पण आहे.
पूर्ण वाडीमध्ये कितीतरी झाडं, सीताफळ, रामफळ, त्या साईडला याचं आहे की दालचिनी असते ना त्याचं आहे पानं, तेजपत्ता वगैरे. पूर्वी असं इथून पाणी घे, ते मोठं असायचे, रहाट असायचं, रहाट, रहाटीने पाणी काढायचं पूर्वी.
हे काय आहे?
आता हे सगळं मोटर वगैरे आले. त्यांच्या वाडीला पाणी रहाटाने जायचं पहिलं. चला चला, फुकत घातले ते बघ.
हा काय?
आणि पाठीमागे वाडी आहे, वाडीमध्ये आहे ना पूर्ण फणसाचे वगैरे झाडं आहेत, पोपडी आहेत. हे बघा, हे तेजपत्ताचं झाड आहे, याच्यावरती फळ आलेत त्याला. हे बघा, तेजपत्ता. आणि इकडे मस्त वाडी आहे, वाडीमध्ये फणस पण आहेत. काय काय फणस पडलेत खाली. हा जून आहे, हे बघा मस्त जून झालाय फणस आपण. आता हे कापा आहे की बरका माहित नाही, बरका वाटतोय पण हा. वरती बरेच झालेत. आणि हा जो तेजपत्ता आहे ना त्याचा सुवास मस्त येतोय. हे पूर्वीच्या काही लोकांच्या अशा वाड्या असायच्या पाठीमागे. फणसावरती पण खूप फणस आहेत. वाडीत फिरलो तरी मस्त वाटतं. आणि कोवळी कोवळी पानं बघा तेजपत्ताची, एकदम कोवळी.
आणि केळी पसवल्यात, साफ करा झाले बघा केळीचा घड. बारीक केळी आहेत, वसईची केळी. घर एकोणीसशे सहा साली बांधले बोलतात ते काका. हो, केळशीतले महाजन काका. हे भेंडीची पानं बऱ्याच वेळेस वापरतात धार्मिक कार्यामध्ये, चांगले असतात आणि नरम असतात. पूर्वी सत्यनारायण महाप्रसाद ह्याच्यामध्येच मिळायचं. आत्ता हे द्रोण वगैरे आले. पूर्वी आमच्या गावी सर्रास हीच पानं वापरायची. सत्यनारायण महाप्रसादासाठी जे आपण वाटतो ना प्रसाद, त्याच्यामध्येच वाटायचं, सगळ्यांना वाटायचे. रानामध्ये पण देवाला देणं देताना हेच वापरतात, गॉड फोन वगैरे बोलतात त्याला. तर ही भेंड खूप उपयोगाची. आता बऱ्याच ठिकाणी ही पण झाडं लुप्त होत चालली, ते लागवड करणं खूप गरजेचं आहे. चांगली पानं असतात ही पण. चला पदो, आंब्यावरती एवढे आंबे आहेत ना, खूप पडतात खाली. केळशीमध्ये खूप अशी मंदिरं आहेत, त्यातलं हे श्री प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. आम्ही आता साठेवाडीमध्ये एक दोन तीन कामं केली आणि आता इकडे आलोय. आणि आता इथून आम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत सकाळच्या वेळेस गर्दी असते, थोडंसं उशिरा गेलो ना की खाली मिळतं.
ह्याच्यामध्ये न- नवीन घ्या.
मोठ्या पानाचा काढायचा.
हे बघ, अ- असं तोडायचं आणि थोडंसं खेचायचं.
रथाच्या वेळेस इकडे किती गर्दी असते रस्त्याला प्रज्ञ माहिती आहे? तू रथाला कधी नसशील आला प्रज्ञ? आला काय लहानपणी? तू आले असशील ना?
म्हणजे का
नाही आले तू.
हम्म.
पिंपळपार, खालचा पिंपळपार एस टीचा स्टॉप आहे आणि इथेच श्री काळभैरव देवाचं स्थान, जागृत देवस्थान आहे काळभैरव. तर हे मेन आहे, हे मेन जंक्शन आहे केळशीतलं. जेव्हा पलितानात असतं तेव्हा पण सगळे इथेच गोळा होतात पाराजवळ. आणि इथेच बँक आहे, बँक ऑफ इंडिया. इथे एक आमचं काम आहे, ते करूया जरा. समोरच इकडे मारुतीरायांचं मंदिर आहे आणि इकडे डॉक्टर गुहागरकर. छान वाटतंय, बऱ्याच दिवसांनी आलं केळशीत. केळशीत अगदी अरुंद रस्ता आहे, साईडला घर आहे जवळजवळ. एस टी येताना मुश्किल होते इकडे. एक वेळेला इकडे दुकान आमच्या गावच्या माणसांसाठी खूप लोकप्रिय होतं, पडतकरांचं दुकान, पडतकर आणि माळी. तर ते बंद झालं. आम्ही लहान असताना इकडे यायचो. आगोटचं सामान भरायला ह्या टायमाला एवढी गर्दी असायची ना इकडे, सगळ्यांच्या डाळी पानं मिरच्या सगळ्या पावसाळ्यासाठी सगळी खरेदी असायची. जुनी दुकानं आता ते नवीन नवीन लोकांनी घेतली, तर तेव्हाच इथली आठवण आहे. केळशीतले बरेच पण काही काही बदल पण झाला आता. लहानपणीच्या एवढ्या आठवण आहेत ना की यांच्या दुकानावर पहिला फिक्स असायचं, लोक रेशन घ्यायला तिथेच यायचे, म्हणजे सगळं डाळ पाणी वगैरे. आणि आगोटच्या टायमाला सगळं अगदी गुरांची पेंटपासून सगळ्या गोष्टी इथे खरेदी करायचे. कागद असतील काय असतील तर मग इथे हे प्रताप शेठ यांचं दुकान. असा बाजारपेठेचा हा एरिया. आम्हाला इकडे एक झेरॉक्स काढायची आहे, इथेच काढाय कुठेतरी. चिमणांच्या इथला वडापाव, केळशीतलं फेमस दुकान.
प्रज्ञूसाठी घेतला वडापाव
गरम गरम आहे एकदम.
आणि ह्याने घेतलाय मिसळपाव. मी पण घेतले माझ्यासाठी मिसळपाव आणि प्रांजूने घेतलाय रस्सावडा.
मी रस्सा वडा घेतला. चिमणांच्या हॉटेलमध्ये आम्ही इकडे नाश्ता केला, मुलांनी थंडा घेतला आणि इकडे मगाशी खूप गर्दी होती. ते पूर्वी हे खूप जुनं हॉटेल आहे, पूर्वी वेगळं होतं, आता जरा नवीन झालंय. तर गर्दी असते इकडे, म्हणजे कधीही या तुम्ही, गर्दी असते. आणि हॉटेल म्हणजे फेमस आहे, वरचा पिंपळपार ह्याच्या समोरच आहे. हे बघा, इथे भाजीची दुकानं आणि इकडे किराणा, रेशन पाणी सगळं मिळतं इथे. यांच्याकडे इकडे पोह्यांचा चिवडा फेमस आहे, लाडू बुंदीचे फेमस आहेत, खाजा फेमस आहे. इथे स्वतः बनवतात ते. रोटीवाले सकाळपासून त्याला भूक लागली, नाश्ता नाही काय नाही, आम्ही लवकर निघालो. या ठिकाणी वडाप असतात गावागावी जाण्यासाठी. प्रत्येक गावाचे भाडे ठरलेले असतात. आता आमच्या गावच्या इथून शंभर रुपये घेतात, वाढतील पण आता का माहीत नाही. डायरेक्ट पंधरावा स्टॉपच सोडणार, गावात जाणार नाही. गावात गेलो डायरेक्ट पाचशे रुपये. चिंचगरचा फेरा मारून आम्ही ते कागद घेतोय आता ताडपत्री बांधायला. पाच रुपये. चला ताडपत्री पण घेऊन झाले. आज तारीख किती आहे? वीस तारीख ना?
ना.
वादळ आहे बघ इकडे, इकडे आतमध्ये आतमध्ये.
हे आतमध्ये ये पटकन.
अरे आत्ता ऊन होता एकदम.
लगेच पाऊस आला.
आतमध्ये तो आतमध्ये पाऊस लागला, जोरात पाऊस लागला, जोरात आला तो. खतरनाक पाऊस आला इकडे. अडकलो आपण आता रत्न, अडकलो आपण आता.
हा, भिजायचा हवा आलेला, झाड खाली पडत होता.
गडगडते आपण किती बघ, पाण्याला भरती लागली, असं वादळ आलंय. आम्ही छत्री पण नाही आणले नाही, अडकलोय, गडगडतंय. आणि आता आम्ही जाणार ना तर पाण्याला पूर्ण भरती आलेली असणार आणि अशा वातावरणात आम्ही काय होडीत बसू शकत नाही, खूप वारा आहे. हा जसा मेन पावसाळ्यात पावसाळ्यात तसा पाऊस लागतोय,
अचानक म्हणलं ढग आले कुठून पाऊस लागायला. दुपारी तर एवढा ऊन होता. हा किती, हा ना, आणि एवढा पाऊस आला आणि थांबत पण नाही आज.
कडक कडक ऊन होता, गरम किती होत होता.
किती अर्धा तास झाला.
अर्धा तास जास्त झाला, थांबतच नाही पाऊस, गडगडतोय.
हा, घरी जायचा अडकला आपण.
आम्ही ही गाडी केली, त्याच्यात गेलेली खाली रेशन आणायला, रेशन भरलाय आणि चला निघूयात आपण.
बाबा येतात चिंचगरपर्यंत. चिंचगर हा चला प्रज्ञो, आता आंबोली वगैरे करत जायचं आपल्याला. जावळे साखरी खारी कसं करत जायचंय. म्हणजे बाबांना घेतली त्या नायनाचे आहेत ते चिंचगरपर्यंत आम्हाला येतील सोबत. तिथून मग त्यांना उतरू, तिथून ते जातील दुसरी गाडी करून. तो त्यांचा रस्ता पुढचा आहे एकदम.
दादा आमचे पाय केले असते त्यांनी घेतलं असतं.
रस्त्याला पूर्ण बघा किती चिखल चिखल झालाय.
फोन असतो तर फोन तर विचारलं असतं.
पाण्याला भरती बघ, टामटूम झाले एकदम पाणी बघ. आई शपथ, रिस्की किती होता बघ, पाणी बघ कुठं आलाय.
पाणी बघ किती आलाय.
आणि ओटी फिरले वाटतं आता मला वाटतं. आता या पाण्यात आम्ही गेलो असतो ना, खूप रिस्क होती.
मोबाईल नेला
खूप पाणी भरलंय. आमचा पलीकडचा स्टॉप आला आंबवलीचा. पदो आपल्या गावाला जायचं असतं इथून उतरायला लागेल आपल्याला. जायचं घरी. चिंचगरचा पूल पावसामध्ये याच्यावरून पाणी जातं. हे बघा
पावसाळ्यात
प्रज्ञू झोपला बघा बसून बसून. इथे उतरायचं ना काकांना. इथे या साईडला पाऊस जास्त लागलाय, इकडे पाणी जास्त लागलं पाऊस.
या पाणी किती आहे? हा,
अरे पाणी बघ कसं आहे, वेगळंच पाणी आहे,
एवढा कसं काय पाणी आला?
कुठेच पाणी नाही. इकडे कसं काय पाणी आलं पण?
वरून आलाय पाणी सगळं, वरती पाऊस लागला बरोबर.
हा वरती पाऊस लागला असेल डोंगरामध्ये भरपूर ना. साखरीचा उतार गावात जवळ पोहोचतोय आम्ही. हा बस बस बस, झोपायचं गाडीत झोपून जाणार असतो परत.
झोप मग.
पूर्ण चिखल झाला मॅच वर मॅचचा. तुम्हाला पाऊस नसेल भेटला, आम्हाला तिकडे अडकलो तिकडं. इकडे खेराडे आम्हाला वरती थोडेसे धावाधाव झाले, ताडपत्री टाकायचे.
कुठे शेंगे हे बोलतात छोटे छोटे आहेत.
पदू आता होता, पदू नाही घाबरत, नाही घाबरत. साखरीत पण खूप पाऊस पडलाय. नशीब आम्ही ह्या साईडने आलो, त्या अडकलो असतो. त्या साईडला खूप समुद्रात यायला थोडं रिस्की होता. चला फिरायला चालले चौपाटीला. पाऊस अचानक लय आला. मग जुने पैसे आहेत, बघू दे बघू दे बघू दे.
जुने पैसे आहेत ते ते भेटल्या कुठे तुम्हाला?
हा आता हे वेस्ट गेले पैसे, ठेवले कुठे?
आयला एवढे पैसे फुकट गेलं.
ठेवायचे नाही असे.
बघू तुझ्याकडे किती आहे?
अरे बरेच पैसे राहिले मग.
तिच्याकडे तीनच हात.
तीन हजार, दीड हजार, तीन हजार.
जाऊन बघा बँकेत घेतलं तर घेतलं. पदो घरी ये जरा फ्रेश हो. थोडं चिखल भिजला वाटतं, टॉवेल बी भिजला सगळा इथला. नशीब करवंद काढला वाटतं मामीने,
एवढीच होती ना करवंदा? अच्छा, ह्याच्यात पण होती.
तरी पण भिजली तर ती. फायनली पोचले घरी.
चावी कुठे गेली?
चावी आहे का नाही का दुसरी आणली सोडली आहे. बघ आपला तोरण बिरण सगळं हे झालंय. इकडे पूर्ण पाणी सडकलं. इकडेच ताडपत्री लावायची मला अशी इथे. पण पाऊस पडून गेल्यानंतर कौलं एकदम मस्त असे उठून दिसतात एकदम घरांची. हे वाड्यांचे कौलं मस्त वाटतं तिकडे एकदम. काल आम्ही सात वाजेपर्यंत रानामध्ये होतो, अगदी उजेड. आणि आता बघा अवस्था काय, वारा वादळ सुटला एकदम, खतरनाक वारा सुटला. आई शपथ बघा किती वाटते, उलटा पुलटा वारा येते सगळा. सगळे गावातले सगळे माणसं घर वगैरे आहेत, लाईट पण गेलेत. लाईट तर दुपारीच गेले, आता आज वाटतं रात्रभर लाईट मिळत नाही बहुतेक.